सामाजिक, राजकीय, उद्योग क्षेत्रातील युवा नेतृत्व समीरभैया कुपवाडे यांचा वाढदिवस मिरजेत मोठ्या उत्साहात साजरा. मिरजेत सामाजिक कार्यकर्ते आणि युवा उद्योजक समीर कुपवाडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने त्यांना सामाजिक, राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. एका सर्वसामान्य कुटुंबाची पार्श्वभूमी असलेले तरीही जनतेचे प्रश्न तळमळीने सोडवण्यासाठी राजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे, त्याचबरोबर उद्योग क्षेत्रात भरारी घेत अनेकांना रोजगार उपलब्ध करून देऊन समाजातील तरुणांसमोर आदर्श निर्माण करणारे असे मिरजेतील युवा नेतृत्व समीर कुपवाडे हे मागील अनेक वर्षापासून राजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी वेळोवेळी मिरज शहरातील नागरिकांच्या नागरी समस्या प्रशासन व लोकप्रतिनिधींसमोर मांडल्या आहेत. विविध राजकीय पक्षाच्या माध्यमातून व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून कार्यरत राहून त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक नागरिकांना त्यांनी मदतीचा हात दिला आहे. मिरज शहराच्या विकासासाठी, नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी समाजसेवेच्या दृष्टिकोनातून त्यांनी गतवेळी महानगरपालिकेची निवडणूक लढवली होती. यावेळी त्यांना नागरिकांनी सुमारे 3000हून अधिक मते दिली.
आपल्या समाजाला कसं देता येईल असं त्यांना जरा सुद्धा भान नाही. तर ती अशी परिस्थिती आहे की येणाऱ्या काळामध्ये माझं आता एकच मत आहे की आमच्यापेक्षा चांगलं काम करणारं कोणी असेल तर तुम्ही त्यांना प्राधान्य द्या. का तर आपण आपली मुलं बाळं मोठं करायची आणि अशा लोकांची स्वाधीन करायचं की त्यांनी आपल्या पोरांना वाम मार्गाला लावून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करून ते आपल्या हाताला काय सुद्धा लागणार नाही. आणि एक तर माझी एकच विनंती आहे की यावेळी वाढदिवसाच्या निमित्तानं मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की आपण यावेळी ज्यावेळी मतदान निवडणूक लागेल त्यावेळी चांगल्या उमेदवाराचा, चांगल्या लोकांना, मी सांगतो आमच्यापेक्षाही चांगलं काम करणारा कोणी असेल तर तुम्ही त्याला प्राधान्य द्या आणि हे विचार बदला. नाहीतर आपण दरवेळी कट्ट्यावर जसं आज बसतोय, कुठं रस्ते आपण पानपट्ट्यावर उभारतोय, तीच परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये 10 वर्षानंतर जरी आपण जर बघितले तर तीच परिस्थिती होईल. तर आपल्याला सगळ्यांना आपले विचार बदलायला हवेत आणि ते विचार बदलल्यानंतर आपल्यात क्रांती होईल, शैक्षणिक प्रगती होईल, आर्थिक प्रगती होईल. आणि आता ते विचार करणं गरजेचं आहे. नंतर तात्पुरत्या स्वरूपात जे काय फायदा होतोय त्या काळामध्ये प्रभाग 6 असेल किंवा इतर कुठल्याही भागात असेल, तुम्ही 100% निर्धार करा की या ठिकाणावर आम्ही 100% बदल करणार. तुम्ही बदल करणार तर येणारी पिढी त्याचा तुमचा लाभ घेईल. आणि तुम्ही माझ्या वाढदिवसाला सगळेजण उपस्थित राहिला, मी मनापासून तुम्हाला.